नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, समोर आपले जरंडेश्वर महाराजांचं दर्शन होतंय. हे बघा, जरंडेश्वर डोंगर दिसतोय, तर त्यांचं दर्शन घेऊन आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा मंडळी, आपला माल रात्री कलिंगडाचा तोडलाय, असे गड घातलेत, म्हणजे ढीग घातलेत. हे बघा, असे ढीग घातलेत. तर आता हा तानाजी वर्णेकरांचा गाडा आणलाय आपण आणि त्यांचा गाडा हे आपले आपल्या गावचे आपले सगळे धनगर मंडळी, आपले सगळे मित्र परिवार. हे बघा, हा गाडा असा कलिंगडाचा आपला रेटत आहेत. हा मोटरसायकलला जॉईन करायचा गाडा आहे, पण आपण आणलंय हे नवीन जुगाड कलिंगड वाहण्यासाठी. या गाड्यात कलिंगड भरायचं आणि तो गाडा पुढं दोघांनी आणि मागं दोघा तिघांनी असा रेटायचा आणि माल आपण असा ढिगापर्यंत आणतोय, म्हणजे जेणेकरून कॅरेट वाहण्याचा त्रास होणार नाही. कॅरेटनं माल थोडा थोडा जाणार आणि भरपूर चकरा माराव्या लागणार. तर हे नवीन जुगाड आपण केलेलं आहे. तर हे आपले आपले बाजूवालेच हे गव्हाचा प्लॉट परवा दाखवला तुम्हाला आधुनिक पद्धतीनं गव्हाच्या मशनीचा, ते तानाजी वर्णेकर, तर त्यांचा हा गाडा आहे. आणि हे बघा, हे आपले गाववाले सगळे धनगर मित्र आहेत आपले, बरकडे मंडळी, जे आपल्या शेतात कायम बकरी घेऊन येतात चारण्यासाठी. तर ह्या हे लोक आपल्याला मदत करायला आलेत, कारण हा चारा सगळा आपण त्यांच्या बकऱ्याला चारायला देणार आहे शेतातला. त्यामुळे हे कलिंगड वाहण्याचं जुगाड ते करतायत, त्यासाठी हा गाडा आणलाय की जेणेकरून त्यांना पण सोपं होईल आणि आपला माल पण जास्तीत जास्त ढिगापर्यंत जाईल. तर तुमच्या सगळ्या मंडळींचे खूप खूप आभार, तुम्ही आम्हाला मदत करायला आला त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला कलिंगड जरूर मिळणार खायला आणि बकऱ्यांना चारा पण भेटणार हिरवागार. हे सगळं एक एकर रान आपल्या बकऱ्यांना आपण चारा देणार आहे. तर बघा, हे असं चाललंय मंडळी नवीन पद्धतीचं जुगाड कलिंगड वाहण्याचं. आणि हे इकडे आपले दादा सुपरवायझर आहेत, लक्ष ठेवतात सगळ्यांच्यावर, कोण कसं काम करतंय काय. रिटायर प्राध्यापक आहेत तरी सुद्धा त्यांचा उत्साह वयाच्या ऐंशीव्या वर्षी बघा कसा आहे.
बरं म्हणला नाही बकासूर
हे बघा, हा नाही नाही असं का नाही, नाही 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 असं कसं म्हणणार.
मथुर.
बैलांची नावं असतात बकासूर मथुर, आणि हे आपली सोन्यासारखी माणसं आहेत.
नाही नाही वाज मागे घे वाज दाजी.
आणि धनगर मंडळी कोण असतं माहिती का तुम्हाला मंडळी? धनगराचं ज्याच्याकडे धनाचा आगार असतं, म्हणजे ज्यांच्याकडे बकरी असतात, धन म्हणजे बकरी, ज्यांच्याकडे धनाचा आगार आहे ते धनगर आहे.
कसं आहे, आम्हाला ता- हे केलं का नाही.
बघा, अशा पद्धतीने माल खाली केला जातोय, त्यामुळे माल पण इझी खाली होतोय, काम पटापट होतंय. तर हे नवीन पद्धतीचं जुगाड कसं वाटलं तुम्हाला?
बघा, ज्यांचं भोपळे असतील, कलिंगड असेल, जास्त मोठा झडपीचा माल असेल त्या शेतकऱ्यांनी असंच जुगाड करावं. कारण हा गाडा आपला मका, वाड, गुरांना जा चारा वगैरे किंवा छोटी खताची पोती वगैरे शेतात नेण्यासाठी. आणि हे बघा, ह्याला असा जॉईंट आहे व, व, वरती.
गपक्याने येईल.
मोटरसायकल मोटरसायकलला हा जोडू शकतो आपण झाडा.
पेट्रोल लागत नाही.
हां, पेट्रोल लागत नाही.
आता ह्यांनी नोकरी सोडून हा व्यवसाय चालू केला.
<laughs> होय ना. हे बघा, हे नोकरी होते, नोकरी सोडून पण यांनी हा व्यवसाय चालू केलाय. बघा, शेतीला चांगले दिवस येणार आहे इथून पुढं पण अजून, कारण शेतकरी आहे तर सगळे आहेत, कारण शेतकरीच हा जगाचा पोशिंदा आहे. धनधान्य जर त्यांना नाही पिकवलं तर आपण लोक सगळे बाकीचे काय खाणार. त्यामुळे शेतकरी हा राजा असतो आणि जगाचा पोशिंदा म्हटलं जातं. शिवाजी महाराजांच्या नंतर दुसरा कोण जर आपला पोशिंदा असेल तर तो शेतकरी. त्यामुळे हे नवीन पद्धतीचं जुगाड आहे बघा, कसं व्यवस्थित काम करतंय आणि ह्या लोकांचा पण थोडासा त्रास कमी होतोय. कारण कॅरेटनी जर हे असे क्रेट असतात बघा मालाचे, ह्या कॅरेटनी माल व्हायचा म्हटलं तर हे खूप जडपीचं आहे.
ती या जरा पॅक करावा जरा साडीचं, म्हणजे काय होईल.
हे बघा, असा ढीग टाकलाय.
मग जर आवरावा.
आता आम्हाला जायचंय.
हे बघा, हा ढीग बघा कसा आहे, एवढा ढीग पडलाय. अजून भरपूर माल आणायचा आहे.
बाबा अण्णा
तर चला, मी तुमच्यासाठी स्पेशल चहा घेऊन येते मस्तपैकी. काम चालू राहू द्या तुमचं. पाणी बिनी प्यायचं असेल तेव्हा पाण्याची घागर आणून ठेवली. तर चला मंडळी, हे नवीन पद्धतीचं जुगाड तुम्हाला कसं वाटलं? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले शेतीवाडीचे व्हिडिओ दररोज बघत चला, आनंद घेत चला. सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.
एक माणूस.